नमस्कार. विज्ञानधर्म विश्व मंडळातर्फे श्री गणनायकाष्टकम स्तोत्रातील तिसरा श्लोक आज प्रस्तुत होत आहे. अंबिका हृदयानंदं मातृभिः परिवेष्टितं भक्तप्रियं मदोन्मत्तं वन्देऽहं गणनायकम्. अंबिका हृदय आनंदम, अंबिकेच्या म्हणजे पार्वतीच्या हृदयाला आनंद देणारा असा गजानन. मातृभिः परिवेष्टितम ह्याचा अर्थ आपल्याला माहिती आहे की जेव्हा अग्रपूजेचा मान कोणाला द्यायचा असा प्रश्न उद्भवला तेव्हा सर्व देवदेवतांना पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी आज्ञा दिली गेली. परंतु गणेशाचं वाहन मूषक अतिशय लहान असल्यामुळे एवढ्या लहान वाहनावर बसून मी पृथ्वी प्रदक्षिणा कशी करणार असा प्रश्न गणरायाला पडला. त्यावेळी मातृभक्त असलेल्या गणरायाने आपल्या माता पित्यांनाच प्रदक्षिणा घातली. म्हणजेच परिवेष्टितम, सर्व बाजूंनी मातेला प्रदक्षिणा घातली, पित्याला प्रदक्षिणा घातली आणि संपूर्ण जग हे माता पित्यांच्या चरणाशी आहे ही भावना लक्षात ठेवून गणेशांनी जेव्हा प्रदक्षिणा घातली आणि पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केल्याचं पुण्य आणि मान हा गणेशाला प्राप्त झाला आणि त्यानंतर अग्रपूजेचा मान मिळाला. म्हणजे अगदी शंकरांची उपासना करताना, रुद्राचा अभिषेक करताना सुद्धा आधी गणपतीचीच उपासना, गणपतीचीच पूजा केली जाते. म्हणून मातृभिः परिवेष्टितम असा शब्दप्रयोग केलेला आहे. भक्तप्रियम मदोन्मत्त, भक्तांना अतिशय प्रिय देणारा, भक्तांचा अतिशय लाडका असा हा गणपती. अशा ह्या गणनायकाला अहं वंदे, मी नमस्कार करतो, मी नमस्कार करते. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.